इंदोरीकर देशमुख खरं तर आता महाराज म्हणायची सुद्धा पंचायत झालेली आहे. इंदोरीकर देशमुख यांच्या किंवा याने केलेल्या आपल्या मुलीच्या थाटामाटात केलेला साखरपुडा आणि यावरून होणाऱ्या टीका टिप्पणी आणि ट्रोल, क्रिया प्रतिक्रिया आणि चर्चा झाली, कितीही चर्चा झाली, ट्रोल झाले तरी त्याचा राग आला, परंतु मुलीचे लग्न साधी करा, लग्न साधं केलं तरी मुलं होतातच अशी हेटाई करून दुसऱ्यांना दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या मुलीच्या बापाला उपदेश करणारे इंदुरीकर देशमुख महाराजांनी मात्र आपल्या तो उपदेश मात्र ती नैतिकता मात्र स्वतःच्या मुलीच्या ज्ञानेश्वरीच्या थाटामाटात साखरपुडा करताना ती नैतिकता पाळता आली नाही, आता ती नैतिकता पाळता आली नाही हे कबूल करण्याचं शहाणपण आणि मनाचा मोठेपणा मात्र इंदोरीकरी महाराजांनी दाखवला नाही. एवढंच काय, पण आता कितीही ट्रोल झाले तरी आता सुद्धा मुलीचं लग्न साखरपुडाच काय, आता मुलीचं लग्न सुद्धा याच्यापेक्षाही मोठं थाटात पाटात आणि दणक्यात होणार. काय बोंबलायचे ती बोंबला, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी पुन्हा केलं. यावरून मला असं म्हणावं असं वाटतं, इंदोरीकर महाराजमधला बाप जिंकला. काय इंदोरीकरी महाराज मधला बाप जिंकला पण कीर्तनकार मात्र हरला. काय इंदोरीकर देशमुख देश इंदोरीकरी देशमुख मधला बाप जिंकला, इंदोरीकर महाराजामधला बाप जिंकला, पण इंदोरीकरी महाराजामधला कीर्तनकार मात्र हारला असंच म्हणावं लागेल. आणि आपल्याकडे एक म्हण आहे, असं म्हणतात, काय म्हणतात की लाव लावणी भुलली अभंगाला. काय लावणी लावणी भुलली अभंगाला असं म्हणतात. खरं तर इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनामुळं अभंगाची लावणी झाली, तो भाग वेगळा, आता त्याच्यात काय पडायची पड त्याच्यात काय मी पडत नाही. परंतु लावणी भुलली अभंगाला, पण इथं कीर्तनकार भुलला मुलीवरच्या प्रेमाला असं म्हणावं लागेल. काय लावणी भुलली अभंगाला, तसं कीर्तन आणि कीर्तनकार भुलला मुलीवरच्या प्रेमाला. इंदोरीकर महाराजांनी आपल्या कीर्तनातून दुसऱ्यांना केलेला उपदेश, दुसऱ्यांना जे सल्ला दिला, चांगलं सांगितलं, जो उपदेश केला, त्या उपदेशापेक्षा आणि त्या कीर्तनापेक्षा मुलीचं मुलीचं कौतुक आणि मुलीची हौस श्रेष्ठ आणि मोठी समजली. काय कितीही टीका टिप्पणी त्याच्यावरती, कितीही टीका टिप्पणी झाली, ट्रोल झाले, तर यापेक्षा मुलीची हौस आणि मुलीचं कौतुक आणि मुलीचं प्रेम श्रेष्ठ आणि मोठं ठरलं. खरंच इंदोरीकरी महाराजामधला बापाचं मी कौतुक करावं असं वाटतं.
इंदुरीकर महाराजामधल्या बापाचं कौतुकच करावं असं वाटतं. आणि खरंच इंदुरीकर महाराजासारखा दुसरा बाप असू शकत नाही. पण दुसऱ्या बापाच्या मुलीला, दुसऱ्या दुसऱ्या मुलीच्या बापाला सुद्धा आपल्या मुलीचं कौतुक करावं असं वाटतं ना. दुसऱ्या बापाला सुद्धा आपल्या मुलीवरती प्रेम करावं, आपल्या मुलीचा साखरपुडा लग्न मोठ्या थाटामाटात करावे, आपल्या मुलीची हाऊस मौज मौज व्हावी अशी दुसऱ्या या मुलीच्या बापाला वाटतं ना. आणि मग तो किती भलेही तो तुमच्यासारख्या कीर्तनाचं कॉमेडी करून पैसे मो कमवले नसतील, परंतु कष्टातून पैसे गोळा करून कर्ज कर्ज काढून, कारण शेत गहाण शेत घर गहाण ठेवून तो आपल्या मुलीचं मुलीचं कौतुक करतो, आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं कौतुक करतो. आपल्या मुलीचं कौतुक करणारे बाप आहेत ना समाजामध्ये. आणि खरे तर असे लोक इंदुरीकर महाराज तुमच्यासारख्यांचं अनुकरण करतात. तुमच्यासारख्यांच्या मुली आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात करणारे यांचं ते अनुकरण करतात आणि त्या अनुकरणापोटी ते आपल्या मुलीचे मुलीचं हाऊस करण्यापोटी ते कर्जबाजारी होतात, ऋण करतात, शेत आणि घर गहाण ठेवतात. त्यांना तुम्ही साधं लग्न करा असं सांगण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही. कारण उपदेश तेच करतात की स्वतः आधी त्याचं अनुपालन करतात, त्यांनाच उपदेश करण्याचा अधिकार आहे. दुसऱ्यांना जे चांगले सांगतात ते चांगुलपणाचं वर्तन पहिल्यांदा स्वतःपासून सुरुवात करावी लागते. त्या वर्तनाची स्वतः आधी ते वर्तन करावं लागतं, मग उपदेश करा करावा चांगला उपदेश. उपदेश तो म्हणजे जे स्वतःपासून जो चांगलं वागतो त्यालाच उपदेश करण्याचा नैतिक अधिकार आहे. स्वतः दुसऱ्याला चांगलं सांगायचं, दुसऱ्याला चांगला उपदेश करायचा आणि स्वतः मात्र तसं वागायचं नाही. तो स्वतः मात्र तसं वागण्याची वेळ आली मध्ये विसंगत वागायचं ही जगातील सगळ्यात मोठी लबाडी आहे, लक्षात घ्या. आणि हे लबाडी आता महा दिसू सगळ्यासमोर महा समाजासमोर दिसून आलेले, म्हणून इंदुरीकर महाराज हे ट्रोल होत आहे. साधं आम्ही सुद्धा प्रबोधन करा, मी प्रबुद्ध साठे, मी सुद्धा व्याख्यात आहे प्रबोधन, संपूर्ण महाराष्ट्रभर मी व्याख्यान देतो समाज प्रबोधनाची. आणि मी व्याख्यान द्यायचं असताना जे मी चांगलं सांगतो, जे व्याख्यानातून जे विचार देतो, तो संदेश देतो, त्याचं अनुपालन, त्याचं वर्तन मी पहिल्यांदा स्वतःपासून, स्वतःच्या घरापासून करतो, मग मला दुसऱ्याला सांगण्याचा नैतिक अधिकार आहे. साधं उदाहरण सांगतो की एक एका एखाद्याला सांगितलं बाबा दारू पिऊ नये, दारू पिणं चांगलं नाही, असं चांगला उपदेश दुसऱ्याला देत असताना स्वतः मात्र दारू पिऊन गटारीत लोळायचं, त्याला काय नैतिक अधिकार आहे दुसऱ्याला दारू न पिऊ नको म्हणायचा? आणि नेमक्या अशीच परिस्थिती इंदुरीकर देशमुख महाराजांच्या बाबतीत झालेल. मुलीच्या लग्नाच्या आणि साखरपुडा थाटामाटात करण्याच्या बाबतीमध्ये नेमकं त्या दारुड्यासारखंच झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला इतरांना सांगण्याचा नैतिक अधिकार नाही. पुण्यामध्ये वैश वैष्णवी हगवणे प्रकरणाच्या नंतर पुण्यातील काय मराठा समाजातील जाणकार आणि विचारी आणि परिवर्तनवादी लोकांनी मिटिंग घेऊन आपलं आता लग्न येथून पुढं लग्न मुला मुलींचे लग्न हे साध्या पद्धतीनं करायचं आणि काय आचारसंहिता त्यामध्ये ठरवली गेली आणि त्या मिटिंगला मी सुद्धा होतो. पुण्याचे माझे सहकारी मित्र संभाजी ब्रिगेडचे जिल पुणे जिल्हा अध्यक्ष उत्तम बापू कामटे साहेबांनी तो आयोजित केलेली जो आचारसंहितेच्या संदर्भातली मीटिंग, त्या मीटिंगला मी निमंत्रित होतो की त्या मुला मुलींचे लग्न साध्या पद्धतीने करावं. जे मराठे गम श्रीमंत आहेत ते श्रीमंत मराठे आपल्या मुला मुलींचे लग्न थाटामाटात करतात आणि त्याचं अनुकरण हे गरीब लोक गरीब मराठा करतात आणि ते करण्याकरता ते कर्जबाजारी होतात, घर आणि शेती गहाण ठेवतात. म्हणून साध्या प्रकारचे लग्न करावी अशा प्रकारची एक आचारसंहिता पुण्यातील जाणकार मराठा बांधवांनी केली होती. त्या त्यांचं मी कौतुकच केलेलं आहे, कौतुकच करतो. आणि म्हणून इंदुरीकर महाराज स्वतःला समाजासमोर आदर्श तुम्हाला ठेवता आला नाही. भले तुम्ही मुलीचा साखरपुडा किती मोठा थाटामाटात करा, इथून म्हणताय ना तुम्ही लग्न दणक्यात करा, महाराष्ट्रात असं कधीच लग्न झालं नाही. अशा प्रकारचं आपल्या मुलीचं ज्ञानेश्वरीचं लग्न सुद्धा मोठ्या दणक्यात करा, त्याला मी स्वतः आयर घेऊन येतो. इंदुरीकर महाराज देशमुख, तुमच्या मुलीच्या लग्नाचं मला निमंत्रण नसलं तर मी आयर घेऊन येतो, आयर घेऊन ते मी आयर घेऊन येतो. ते आयर सुद्धा विशेष असा आहे, कुणीही न आणलेला असा आयर मी तुम्हाला घेऊन येतो. परंतु आपल्या मुलीचा साखरपुडा आणि लग्न सुद्धा टीका टिप्पणी होऊन सुद्धा थाटामाटात करायचं आणि मोठ्या दणक्यात करायचं, हा जो तुमचा विचार आणि भूमिका आहे हे करा जरूर, तो तुमचा नैतिक अधिकार आहे. मुलीचं लग्न थाटामाटात आणि चांगल्या पद्धतीने करायचं, मुलीचं हाऊस कौतुक करायचं, हा तुमच्या एखाद्या बा एका बापाला नैतिक अधिकार आहे तो, त्याच्याबद्दल अजिबात टीका करायची नाही. पण आपल्या मुलीचं लोकांना साधं लग्न करा म्हणून उपदेश करणाऱ्या इंदोरीकरी महाराजांच्या मुलीचं लग्न आणि साखरपुडा थाटामाटात होतो, हा समाजासमोर मात्र हा चुकीचा आदर्श आहे. याचं भान आणि शहाणपण आणि ज्ञान महाराज म्हणून घेणाऱ्या इंदोरीकर महाराजांना मात्र ती नैतिकता जपता आली नाही, पाळता आला नाही. आणि म्हणून मला म्हणावं असं वाटतं की इंदोरीकरी महाराजामधला बाप जिंकला, पण इंदोरीकरी महाराजामधला कीर्तनकार मात्र हारला. इंदोरीकरी महाराजामधला बाप जिंकला पण कीर्तनकार मात्र हारला गेला. लावणी भुलली अभंगाला, तसं कीर्तनकार भुलला मुलीवरच्या प्रेमाला, असंच म्हणावं लागेल.